हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. महाशिवरात्री हा भगवान शिवाच्या उपासनेचा पवित्र दिवस आहे. आज आपण जाणून घेऊया महादेवाला कोणते पदार्थ अर्पण करावेत आणि कोणते टाळावेत, जेणेकरून आपल्याला महादेवाचा विशेष असा आशीर्वाद मिळेल. महाशिवरात्री हा भगवान शिवाचा प्रिय दिवस असून या दिवशी महादेवाची विशेष कृपा प्राप्त होते. या दिवशी शिवलिंगावर अर्पण केलेल्या प्रत्येक पदार्थाचा विशेष आध्यात्मिक आणि वैज्ञानिक अर्थ आहे. चला तर मग जाणून घेऊया महाशिवरात्रीला भगवान शिवाला कोणते पदार्थ अर्पण करावेत. पाणी हे सर्वात पवित्र आणि सोपा उपाय आहे भगवान शिवाच्या पिंडीवर अर्पण करण्यासाठी. तसेच कच्चे दूधही महादेवाला शांत करण्यासाठी उपयुक्त आहे. 3 पानांचे बेलपत्र हे पिंडीवर अर्पण करण्यासाठी विशेष फलदायी आहे. शुद्धतेचं प्रतीक असलेलं भस्म हे भगवान शिवाच्या पिंडीवर अर्पण करावे. धतुऱ्याचं फूल हे महादेवाच्या अनंत शक्तीचं प्रतीक आहे, जे पिंडीवर अर्पण केल्यामुळे भगवान शिवाची विशेष कृपा प्राप्त होते. गंगाजल हे भगवान शिवावर अर्पण केल्यावर भगवान शिवाची कृपा प्राप्त होते, कारण गंगेचं महत्त्व हे महादेवाच्या जटांशी जोडलेलं आहे. तसेच भांग हे भक्तिभावाने अर्पण केल्यास भगवान शिव प्रसन्न होतात. या पदार्थांमुळे महादेवाची कृपा मिळून जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. तसेच महादेवाला काही पदार्थ अर्पण करणं टाळावं, ज्यामुळे अपशकुन होऊ शकतो. तुळस. तुळस भगवान शिव आणि तुळस यांच्यातील पौराणिक कथा लक्षात घेता तुळस अर्पण करणं निषिद्ध आहे. हळद. भगवान शिव पूजेत हळदीचा वापर होत नाही. केतकीचं फूल. या फुलाचा वापर शिवपूजेत निषिद्ध आहे. नारळ पाणी. शिवलिंगावर नारळ पाणी अर्पण करणं टाळावं. या पदार्थांचा वापर केल्यास पूजा फलदायी होत नाही. महाशिवरात्रीला विशेष फलप्राप्तीसाठी काही उपाय करावे. शिवलिंगावर पाण्याने अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. रात्री जागरण करा आणि शिवपुराण ऐका. रुद्राभिषेक केल्यास ग्रहदोष दूर होतात. उपवास ठेवा आणि महादेवाला फळ आणि पाण्याचा नैवेद्य दाखवा. तर मित्रांनो, या महाशिवरात्रीला योग्य पदार्थ अर्पण करून महादेवाची विशेष कृपा मिळवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. Vaidik Gyan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हर हर महादेव. धन्यवाद.